पाटील, प्रश्न असा आहे की आतापर्यंत तुम्ही जे
मात्र तुमच्या अनेक रॅली बघितल्या, कालच्या रॅलीमध्ये फक्त मराठे दिसले नाही, त्यामध्ये इतर समाजाचा सहभाग मोठा होता. मुस्लिम असतील, दलित असतील, काही ओबीसी बांधव सुद्धा या याच्यामध्ये होते. हे परिवर्तन आहे काय? तर एकीकडे दोन समाजामध्ये दरी असं सांगितलं जात आहे, पण तुमच्या ह्याच्यामध्ये सर्व जातीचा समावेश दिसू लागला.
त्याचं कारण असं की छगन भुजबळ जे करताय ते सामान्य ओबीसी बांधवांना, दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांना चांगलं वाटत नाही. जातीवाद पसरवणं. दुसरं गोष्ट, ते मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या असं रद्द करा म्हणणं, म्हणजे सामान्य ओबीसींना सुद्धा वाटतं, सामान्य दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांना वाटतं, जर नोंदी सापडल्या असतील सरकारी तर आपण फुकट भांडण का विकत घेतात आपले नेते, हे त्यांना वाटायला लागलं. हा, नसत्या नोंदी सापडल्या, मराठ्यांचं गॅझेट नव्हतं, ओबीसीच्या यादी जी तयार झाली मंडल कमिशनच्या अगोदर 83 क्रमांकाला तर मराठा आणि कुणबी आहे. तर आपल्या नेत्यानं जाणून बुजून काही आमिष आपल्या नेत्याला दिलीत की काय, का हे मराठ्यांचं भांडण विनाकारण उकरून घेऊन सामान्य ओबीसीत आणि सामान्य मराठ्यात भांडणं लावायचं काम करायला लागले, हे त्यांच्या लक्षात आले. म्हणून ते सगळ्या जाती धर्माचे लोक रॅलीमध्ये सहभागी व्हायला लागले. आता तरी सरकारनं आणि ओबीसीच्या मुकादम तो हे येवल्याचा ज्यांनी सगळ्याचा कार्यक्रम लावलाय ओबीसी आणि मराठ्यात भांडणं लावायचं, त्या मुकादमानं तरी समजून घेणं गरजेचं
पण हा तो तुमच्या विरोधात नेहमीच होता, पण तुम्ही सतत म्हणताय की मला धनगर समाजाचा कोणीही माझ्या विरोधात नाही आहे, ओबीसी समाजाचा कोणी विरोधात नाही आहे, तर टीका होत असली तर ही तुमची भूमिका काय?
आहे. शेवटी काय असतं, यावेळेस आपण कुणाला विरोधक मानत नाही, शत्रू मानत नाही. पण आता समोरचे नेते काय म्हणतात, आपण भूमिका घेतल्यासारखंच करायचं, त्याला पर्याय नाही. पण आमच्याकडून कधीच ओबीसी बांधवाला गाव खेड्यातल्या एकाही मी आजपर्यंत 10 महिन्यात सोडलेलं नाही, कोणत्या नेत्याला पण नाही, त्यांच्या कोणाच्या तो एकटा स्वतः त्याला सोडणार नाही, कारण त्यांनी ओबीसी सुद्धा वाटोळं केलेलं आहे आणि मराठ्यांचं सुद्धा. इतकं ते जर स्वतःच्या ST आरक्षणासाठी लढले असते तर आतापर्यंत ST आरक्षण धनगर बांधवाला मिळालं असतं.
खंबीरपणाने लढणारे जरांगे काल त्यांच्या डोळ्यात.
आता ते 13 तारखेपर्यंत शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकलेला आहे. 100% आम्हाला ओबीसीतून आरक्षण जर आमच्या मागणीप्रमाणे आम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत, पहिल्या दिवसापासून मागणी बदललेली नाही. कुणबी आणि मराठा एकच आहे. 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीवरती कुणबी आहे. ज्या 180 जाती घातल्या, आता त्या 300, 350, 400 झाल्या. म्हणजे बाकीच्या जाती ह्या पोट जाती, उपजाती म्हणून घातल्या, त्यांचा आणि यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून त्यांनी घातल्यात. मग कुणबी मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे, बाकीच्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. मराठ्यांची पोट जात म्हणून कुणबी ओबीसी आरक्षणात जात नाही का? बाकीच्या कशा गेल्या? त्यांचा आमचा व्यवसाय तर एकच आहे, त्यांचा आमचा रोटी बेटी व्यवहार पण होतो. जे तुमचे निकष आहेत ते आम्हाला का लागू होत नाही? ही पहिल्या दिवसापासूनचीच मागणी आहे, मागणी बदललेली नाही.
आणि कोणी कितीही म्हणलं बदलली तरी ती बदलत नाही. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, सरकारी नोंदी आहेत, फक्त त्यांना बोलता येत नाही. म्हणून छगन भुजबळांनी एक काम केलंय, एक 10-20 जण हाताखाली धरलेत आणि बळच बोलायला लावलेत. म्हणजे नाही का, आपल्याला एखाद्या संग जर भांडण करायचं असलं, समोरचा नसला करीत बी तरी उगाच उताडा द्यायचा, त्याला पेटावायचं कुठून तरी. धनगर बांधवांचं मराठ्यांचं काहीच झालेलं नाही बाबा कधी. कशाला तुम्ही धनगर बांधवात आणि मराठा बांधवात भांडण लावताय? NT VJNT मध्ये तुमचा वेगळा प्रवर्ग आहे, तुमच्या याला नाही धक्का लागत. साधा येडा माणूस सुद्धा सांगू शकतो की ही 19% लढाई, 27% आरक्षणातली नाही. वेगळा प्रवर्ग NT VJNTचा. धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळेच नाही, कोणामुळे धक्का लागत नाही. देव जरी आला तरी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. इतकं कळत असून सुद्धा बळच तुम्ही भांडण विकत घ्यायला लागला त्या येवल्यावाल्याचं ऐकून. हे तुम्हाला तरी शोभतंय का? तर तुमच्या समाजाला समजतंय की हे फुकट भांडण घ्यायचं काम आहे. तुम्ही तुमच्या ST आरक्षणासाठी लढा ना, मोठी ना मराठा पुढे राहील तुमच्या ताकदीनं तुमच्या पाठीशी उभं राहील. मी आज सांगतो, तुमच्या आरक्षणासाठी, गोरगरीब धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी, ST आरक्षणासाठी तुम्ही लढा, सगळ्यात पुढे मनोज जरांगे उभा राहील.
पाटील, छगन भुजबळ यांच्या पाठीमागं सरकारची सतत ताकद आहे असं काय वाटतं?
हो, ते तसं करू शकत नाही. मग ते आताच मधून आलेलं आहे का तिथे मध्ये टाकून त्याचं नाही ऐकलं. ते सरकारचंच काम आहे, सरकार त्याला सांगतंय म्हणून ते करतोय.
आपले सगळे सोयरे सुद्धा मागणी झाली.
काल तुम्ही असं म्हणाले की जे आपल्याला मराठ्यांना त्रास देतात त्या ओबीसीच्या नेत्यांना पाडा.
मराठ्यांचा सुद्धा पाडा म्हणतो, जे गोरगरीब माझ्या मराठ्यांना त्रास देईल, बरं का बरं मग ठेवायचं, का ठेवायचं? म्हणजे मतदान आम्ही करायचं, मोठं आम्ही करायचं, गोरगरीब ओबीसीने गोरगरीब मराठ्यांनी यांना मोठं करायचं आणि यांनी आम्हालाच गोरगरिबांना त्रास द्यायचा. कशामुळे त्रास द्यायचा मराठ्यांना? काय त्रास देण्याचं कारण यांचं? मग आता ते सत्तेचे मस्तीवर जर त्रास देणार असतील, सत्तेतच नाही जाऊ द्यायचं की आता त्यांना आपल्या एक हटका आपल्या हातात आहे, बाकीचे त्यांच्या हातात आहे, मतच करायचं नाही, पाडून टाकायचं.
निवडणुकीसाठी ही भूमिका स्पष्ट झाली. आता निवडणुकीच्या समोर ही भूमिका स्पष्ट आहे.
बघू ना 13 तारखेपर्यंत एकदा म्हणलं की झालं.
दुसरा एक माझा एक प्रश्न असा आहे, काल तुम्ही खंबीरपणे भाषण करताना डोळ्यात अश्रू होते, तुम्ही रडले
काय भीती काय वाटते तुम्हाला?
नाही काय हे
नाही?
तुम्ही बोललात की मला एकटं पाडायचा प्रयत्न का, काय भीती आहे मनात?
तुमच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत, शक्यतो खंबीरपणे लढतात, तरी का आले?
काय काय असतं माहिती का, एवढ्या मोठ्या समाजाचा, गोरगरिबांचा, मराठ्यांचा लढा मी लढतो.
संपलं माझं.
गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. आणि काही जणांचं खूप पोट दुखायला लागलं, खूप पोट पडले, त्यांचे दुकानं बंद झाली, काही आमचे बी असू द्या, काही म्हणतोय मी, सरकारचे काही, त्यांना असं वाटतंय की हे एक पोरगं कुठून आलं किंवा दिसलं नाही, इतकं कट्टरतेने जातीसाठी काम करतंय, एवढी समाजावर निष्ठा आहे, हे मॅनेज होत नाही, हे इकत बी नाही आपल्याला, इतक्या केसेस केल्यात, यासाठी मागं लावली तरी घेत नाही. मग इतकं जर हे निष्ठेनं वागलं तर मराठ्यांना आपल्याला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, नसता सरकार पडल. मग त्यापेक्षा याला उघडं पाडा. म्हणजे त्यांनी काही पेरलेत. उदाहरणार्थ आमच्यातलेच काही जण फोडायचे, त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या, पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या, बोलायला लावायचं, त्यांना ताकद पुरवायची, बदनाम करायला लावायचं. आणि मग त्यांनी प्रेस घेतल्याच्या नंतर ज्या कमेंट खाली येतात त्या कमेंटच्या जोरावरती प्रेस घेणाऱ्या आमच्याच लोकांना असं वाटतं समाजाचा मला पाठिंबा आहे, ते म्हणजे तुझं बरोबर आहे, आम्ही तुमच्यासोबत आहेत, पण ते वेगळेच अकाउंट आहे, ते वेगळेच त्याला बळ देतात आणि त्याला आणखीन अडचणीत तेच आणायला लागले. त्या कमेंट बघून त्याला असं वाटायला लागलं की मला जनतेचा सपोर्ट, परंतु मराठ्यांच्या नजरेतून ते पूर्ण उतारलेले असते. पण त्या मराठ्यांच्या नावाने टाकायचं. काही काही कमेंट तर असे येतात, महाच नाव आणि मलाच कमेंट टाकीत, बघा आता कार्यक्रम म्हणजे अकाउंट बघा आणि मलाच कमेंट टाकीत. समजा मी वाईट आहे चांगला आहे असं माझ्याच नावाला मीच कसा टाकीन बरं? म्हणजे इतके फेक अकाउंट बनवलेले आहेत की त्या माणसाला असं वाटतं त्यावेळेस की समाजच माझ्या पाठीशी, पण समाजाला सत्य कळतं, मग तो ओबीसी असो किंवा मराठा असो, तात्पुरती काडी लावायची, वाद लावायचा म्हणून हे काम चालू आहे. म्हणून मी असं म्हणलो होतो की सरकारने मला उघडं पाडायचं ठरवलंय, मला संपवायचं ठरवलंय, मला बदनाम करायचं ठरवलंय, फक्त समाजाने मला उघडं पडू देऊ नका. जर समाजाने उघडं पडू दिलं तर समाजाच्या लेकराचं उद्या सकाळी वाटतं नाही आरक्षण मिळणार, नाही मिळू देणार. मग आता आरक्षण जर आपल्याला मिळवायचं असेल तर समाजाला, मलाही कुणी नाही, मी समाजाला मायबाप मानलंय, मी कुटुंबाला सुद्धा समाजापुढे किंमत देत नाही. मग त्यावेळेस कुटुंब म्हणून, माझा मायबाप म्हणून समाजानं सगळे कामं सोडून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, माझ्या पाठीशी, एवढंच माझं म्हणणं आहे. पण 10 बी मराठे राहिले, शेवटचं सांगतो, तरीही की मनोज जरांगे मरेपर्यंत मागं हटणार नाही.
288 मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार उभे करणार की नाही त्याचा निर्णय 13 तारखेला होणार.
हा 13 तारखेनंतर
जर उभे करायचे झाले तर महाराष्ट्राला बॅरिस्टर अंतुरे सारखा मुस्लिम मुख्यमंत्र्याचा इतिहास आहे, तर तुम्हाला मुस्लिम मुख्यमंत्री झालेला आवडेल का? कारण तुम्ही उमेदवार पण वेगवेगळ्या जातीचे देणार आहात का? जसं तुम्ही आरक्षणाची मागणी केलेली आहे म्हणजे ब्राह्मण, मारवाडी या सगळ्यांनी,
या आताच मुख्यमंत्री ठरवून द्या, आमचं पचका करून द्या, चाललंय. फक्त माझं प्रामाणिक मत आहे फक्त तेवढं मी कधी खरं सांगतो
तर तुम्हाला आवडेल का? योगायोगाने मुस्लिम मुख्यमंत्री होत असेल महाराष्ट्राचा तर तुम्हाला आवडेल का?
हेच सांग, अरे बाबा दादा तेच सांगतो मी की मी कधी मीडियाच्या बांधवांना खरं बोलतो, कुणाला जास्त एखाद बार तरी बोलतो नसेल, मी कधी तुमच्याशिवाय बी चर्चा करत नाही. मी सांगतानाच काय सांगितलं की 288 जर उभा करायचं ठरलं तर सगळ्या जाती धर्माचे राहणार आहे. परत त्याच्या सरकारनं रूढ पाडली, 2 उपमुख्यमंत्री करायचे, म्हणलं हो द्या आपले 7-8, धनगर बांधवाचं एक, दलिताचं एक, लिंगायत समाजाचं एक. आता असं कसं तुम्हाला 2 होते म्हणजे आमचे 7-8 व्हायना काय? हो द्या सगळ्यात एक, आपण आपल्या जातीला न्याय देतील, एका दिवसात जातीवाद बंद होईल. हो द्या ना, राजपूताचं एक होऊ द्या, लिंगायताचं एक होऊ द्या, दलितांचं एक होऊ द्या, हो द्या सगळ्या जातीचं एक, काही फरक पडला का? हे बघा, याच्या पाठीमागचा बोलण्याचा उद्देश विनोद नाही. याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की जर सगळ्या जाती धर्माचे लोक त्या प्रवाहात आले सामान्य, तर आपण आपल्या जातीला न्याय देतील आणि असं सरकार बनल्यामुळं ताबडतोब जातीवाद बंद होईल, कारण सगळ्या जाती धर्माचं झालंय.